जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. अभक्ता नावडती. तुझ ऐसा कोण उदराची रासी, आपुलेची पद देई दासा. शुद्धहीन काही न पाहसी कुळ, करीसी निर्मळ वास देही. भावे हे कदान्न खासी त्याचे घरी, अभक्तांच्या परी नावडती. न वजासी जेथे दुरी दवडिता, न येसी जो चित्ता योगी यांच्या. तुका म्हणे ऐसी बिदे तुझी खरी, बोलतील चारी मुखे. औदार्यामध्ये तुझ्यासारखा श्रेष्ठ कोण आहे? स्वतःचे पद आपल्या दासाला देतोस. चांगले कुळ वाईट कुळ याचा विचार तू करीत नाहीस. ज्याचा देह काम क्रोधरहित आहे, निर्मळ झाला आहे, त्या देहामध्ये तू वास्तव्य करतोस. नीरस अन्नाचे मोठ्या प्रीतीने सेवन करतोस. अभक्तांचे तुला काहीच आवडत नाही. भक्ताने हाकलून दिले तरी तू जात नाहीस. ध्यान करणाऱ्या योग्याच्या ध्यानात देखील तू जात नाहीस. तुकाराम महाराज म्हणतात, अशी तुझी ब्रिधे खरी आहेत, असे चार वेद सांगतात. जय जय राम कृष्ण हरी.